नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्य दिव्य असं मौजे जयराव स्वामी वडगाव या ठिकाणी एक आदत एक बैल असं एक मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानाचे लायलॉट रात्री जाहीर झालेलं आहे आदतच्या मैदानामध्ये. आणि या मैदानामध्ये कमीत कमी 67+ गट या मैदानात पळताना पाहायला मिळणार आहेत. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही टॉपचे नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर आपला लाडका बारामिंद केसरी बकासुर आज पळणार का आरामवरच असणार याची देखील अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. चला तर पाहूया. गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3मध्ये आमदार 72 72 आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 6मध्ये शिरसोडीकरांच्या रायफलच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 8मध्ये सोन्या आणि राजेची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 9मध्ये वांजोळीकरांचा रुद्रा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 2मध्ये आदत शंभू आणि हारण्याची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4मध्ये सुंदर उर्फ कॉकटेल पिंटू शेट मोडक यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 6मध्ये कलिडोणकरांचा रायफल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 6मध्ये. गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 1मध्ये विटेकरांचा बलमा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 3मध्ये मदन पैलवान रेठरे यांचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 3मध्ये खंडे आणि देवाची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 1मध्ये हरण्या आणि रॉकेटची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 8मध्ये येडा चित्ता आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 8मध्ये. गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 7मध्ये लखन आणि सुंदरची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 9मध्ये भिकवडीकरांचा नकऱ्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 8मध्ये अजय शेठ जाधव कलेढोण विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा घरचा साज म्हणजे तेजा आणि भुंगा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. दोन चिठ्ठ्या निघालेले आहे. गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 8मध्ये एक आणि गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 2मध्ये एक आणि 9-9 गाड्या पळणार आहे. त्यामुळे आपल्याला तेजा आपल्याला गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 8मध्येच पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 9मध्ये भारत 9696 आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 7मध्ये तडसरकरांचा गणाभाव आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 7मध्ये. गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 9मध्ये आपशिंगेकरांचा चित्रे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 7 9मध्ये. गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 4मध्ये सुपनेकरांचे टिटवे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 9मध्ये आपल्याला सैतान आणि गणाभाऊ आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 5मध्ये चेरेगावकरांचा स्वामी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 6मध्ये सुंदर आणि रायाची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 7मध्ये आपल्याला घाणंदकरांचा बाब्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 7मध्ये. तर मित्रांनो, आता राहिला प्रश्न आपल्या लाडक्या बारामिंद केसरी बकासूर. मित्रांनो, आज आदतचं मैदान असल्यामुळे या आदतच्या मैदानामध्ये बकासूरच्या नावानं एकही चिठ्ठी निघालेली नाही. त्यामुळं आज आपला लाडका बारामिंद केसरी बकासूर आपल्याला कुठल्याच मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार नाही मित्रांनो. तर नक्की बकासूर आता कोणत्या मैदानात पळेल? तर मित्रांनो, आता डायरेक्ट आपला लाडका बकासूर 5 तारखेच्या मैदानात पळताना पाहायला मिळणार आहे. एका चांगल्या आणि टॉपच्या पायऱ्यामध्ये ओपनचं मैदान आहे आणि याच मैदानामध्ये आपल्याला बकासूर 100% पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे आज आपला बकासूर नियोजन चालू होतं, पण आजचं मैदान असल्यामुळे कुठेतरी नियोजन केलं नाही आणि बकासूर आज पळताना पाहायला मिळणार नाही. तर मित्रांनो, धन्यवाद.